आज अ, मुंबईमध्ये बैठकांची सुरुवात होते आहे. दक्षिण मध्य मुंबईचा आढावा तुम्ही घेताय. अ, कशा पद्धतीने या सगळ्या बैठका मुंबईत होणार आहेत?
गेल्या वेळेस आपण गेल्या वेळेस देखील उत्तर पश्चिम लोकसभेचा आढावा घेतला होता मी. आज दक्षिण मध्य लोकसभेचा आढावा या ठिकाणी होईल आणि या लोकसभेमधील सहा विधानसभा निहाय आणि विधानसभेतला मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय या ठिकाणी आढावा घेतला जाईल. यामध्ये कार्यकर्त्यांना देखील तिथली परिस्थिती काय आहे, तिथलं समीकरण काय आहे, तिथले पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, गटप्रमुख बूथप्रमुखांच्या नेमणुका आणि या संदर्भामध्ये याद्यांच्या बाबतीमध्ये देखील मतदार याद्या या बाबतीमधील देखील जी काही माहिती आहे, किंबहुना त्या विधानसभा निहाय मतदारसंघ किंबहुना एक एक मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय तिथली परिस्थिती याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तसं निवडणुका शिवसेनेला काही नवीन नाही आहे, अनेक निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. त्यामुळे मला विश्वास आहे की मुंबई महापालिकेत मी मुख्यमंत्री असताना माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईतले सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, प्रत्येक वसाहतीमध्ये आपण सुरू केला. त्याचबरोबर मेट्रोची रखडलेली कामं असतील, कारशेडची कामं असतील, कोस्टलचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, हे जे काय मुंबई महापालिके मुंबई शहरामध्ये महायुतीने केलेली कामं लोकांसमोर आहेत. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्याच वेगाने पुढे जाते आणि मुंबई शहर जे आहे हे मुंबई शहर जागतिक शहर आहे आणि या शहरामध्ये जी ट्वेंटी सारखे एक्झिबिशन देखील झाले, जी ट्वेंटी सारख्या परिषदा झाल्या आणि परवाच ब्रिटनचे युकेचे प्रधानमंत्री देखील मुंबईला येऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबर काही करारनामे देखील केले आणि त्याला पहिल्यांदा मुंबईला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मुंबईचं जे वैभव आहे, मुंबईचं जे महत्व आहे हे किती मोठं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आम्ही केलेलं जे महायुतीने केलेलं काम अडीच तीन वर्षामध्ये, जसं त्याची आम्हाला पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरीने मिळाली, तशीच पोचपावती येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील महायुतीचाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. हे मी कामाच्या जोरावर, या ठिकाणी केलेल्या विकासाच्या जोरावर.
काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक अत्यंत महत्वाचा विषय आहे. ज्यांना मिळाले नाही, नाराज होतात, काही महत्वाची पदं त्यांना देऊन समजूत काढली जाईल का? कारण निवडणुका महत्वाची.
बिलकुल, शेवटी पद एक असतं, ती उमेदवारी एक असते, परंतु इतर जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतात तेवढे ताकदीचे असतात. त्यामुळे निवडणुकांमध्ये तिकीट देत असताना किंबहुना संघटनेची पदं देत असताना काही लोकांना आपल्याला येणारी महामंडळ आहेत, कमिट्या आहेत, जिल्हा कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, अनेक सरकार महायुतीचं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नक्की मिळेल. आणि या निवडणुकीमध्ये हा आमचा शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जो कार्यकर्ता चांगलं काम करतो तो पुढे जातो.
काही दोन मुद्दे काही दोन मुद्दे आहेत. एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, त्याला एम I एमचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत, तिथे अबू आझमी सुद्धा त्यांच्या सोबत आहे. इकडे एम I am आणि ते अबू आझमी जवळ का घ्यावं लागतं?
एम I am काय ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसला सोडलेले आहेत.
सर, मुख्यमंत्री पद जे आहे, मुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाही आहे असं छत्रपती
भाई, अमित शाह शेतकऱ्यांच्या बांधावरती
हा काय म्हणाले?
संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
उपमुख्यमंत्री
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल, अशी अडीच वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलोय आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, राज ठाकरे देखील सोबत असल्याचा दावा संजय राऊत करतायत.
कशासाठी?
एकूणच लोकशाही नाहीये आणि मतदार यादी
निवडणुका निवडणूक निवडणूक आयोग निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते.
हा आयोगाला
त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहे, चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
राज ठाकरे पण भाई, राज ठाकरे
त्यांच्या त्यांच्यावर विश्वास दाखवत आहे.
शिवसैनिक आता बांधावरती जात आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावरती जात आहेत.
पण जात नाही असं संजय
येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड टाकून देऊ असं उद्धव ठाकरे.
बघा, मी काही कुठल्या ब्रँडवर बोलू इच्छित नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची महायुती केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करताय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच महायुती जिंकणार आणि महायुतीचा.
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबर्डा आणि आसूड अ, अ, याची मोर्चाची अ, घोषणा केली होती.
मोर्चा.
काय अ,
त्यांनी हंबरडा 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 मोर्चा काहीतरी काढला होता. मला वाटतं या ठिकाणी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज महायुतीने जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली. मला वाटतं त्यांना याची माहिती नसावी म्हणून त्यांनी हंबरडा मोर्चा काढला. परंतु हंबरडा म्हणजे हंबरडा फोडताना माणसाच्या चेहऱ्यावर दुःख असतं, रडू असतं, ते ते हसत हसत हंबरडा मोर्चा त्यांनी काढला. चेहऱ्यावर हास्य होतं आणि हातामध्ये काय आसूड होता. त्यांनी आसूड म्हणजे त्यांनी ज्या ज्या काही चुका केल्या मुंबईमध्ये, कोविडमध्ये, खिचडीमध्ये, डेड बॉडी बॅगमध्ये, आपल्या कुठल्याही मिठी नदीमध्ये, याच रस्त्याच्या कामांमध्ये ज्या चुका केल्या त्यांनी स्वतःच आसूड मारून घ्यायला पाहिजे होता. त्यासाठी मला वाटतं आसूड आणला.
भाजपच्या
दिघे साहेबांचा
दिघे साहेबांचा आसूड अन्यायाविरुद्ध होता.
भाजप भाजपकडनं साहेब, भाजपकडनं देखील बैठकांचं सूत्र सुरू आहे. अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्याच्यात युती होऊ शकत नाही अशी शक- शक्यता दिसते.
अमित शाह जी अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है. पाकिस्तान और बांग्लादेश का भी वोटर्स बढ़ाने का काम किया जा रहा है.
वोटर्स बढ़ रहे हैं, वोटर्स बढ़ाने का काम ये किया जा रहा है, ऐसा बयान है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, उसको सबक सिखाया है, एक करारा जवाब देने.